बुटीबोरीमध्ये विश्व हिंदू परिषदचा स्थापना दिवस साजरा. दिनांक 18 ऑगस्ट 2025 ला विश्व हिंदू परिषद बजरंग दल बुटीबोरी प्रखंडद्वारे आयोजित अखंड भारत संकल्प दिवस आणि विश्व हिंदू परिषद स्थापना दिवसाचा भव्य दिव्य कार्यक्रम साजरा करण्यात आला. विश्व हिंदू परिषद स्थापना दिवस निमित्ताने भव्य दहीहंडी स्पर्धेचं सुद्धा आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला मुख्य वक्ता म्हणून मान्य श्री अमोलजी ठाकरे, नागपूर महानगर विश्व हिंदू परिषद मंत्री, प्रमुख अतिथी मान्य श्री शशीनजी अग्रवाल, BMS secretary Butibori, प्रमुख उपस्थिती हरिभक्त पारायण कुणालजी महाराज रेवतकर, धर्माचार्य संपर्क प्रमुख विश्व हिंदू परिषद उमरेड प्रखंड, मान्य श्री राजकुमारजी अहिरवार, उमरेड जिल्हा विश्व हिंदू परिषद सहमंत्री, प्रदीपजी कश्यप, संकेत ज्वेलर्स एवं श्रीकृष्ण गौसेना संस्था एवं संचालक प्रामुख्याने उपस्थित होते. दहीहंडी स्पर्धेचं उद्घाटन बुटीबोरी पोलीस स्टेशनचे ठाणेदार मान्य श्री प्रतापराव भोसले साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ता श्री अमोलजी ठाकरे यांनी विश्व हिंदू परिषदद्वारे मागील 61 वर्षात विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे रामजन्मभूमी आंदोलन, रामसेतू बचाव आंदोलन, बुढा अमरनाथ यात्रा सुरक्षा आंदोलन, गौरक्षा आंदोलन, हिंदू धर्मांतरण रोखण्यासाठी केलेले कार्य इत्यादी देशहिताच्या आणि संपूर्ण विश्वातील हिंदूंच्या हिताच्या रक्षणार्थ केलेल्या कार्याची संपूर्ण माहिती जनतेला दिली. सोबतच प्राचीन वैदिक काळापासून जो अखंड भारत अस्तित्वात होता, तो आपला अखंड भारत मागील 2500 वर्षात विदेशी आक्रितांनी वेळोवेळी खंड केला आहे. सन 1857 ते 1947 पर्यंत पुन्हा अखंड भारताचे सात तुकडे ब्रिटिशांनी केले, अशी सगळी माहिती आपल्या वक्तव्यात दिली. तसेच आपला भारत पुन्हा अखंड बनवूया असा संकल्प यावेळी त्यांनी दिला. विश्व हिंदू परिषद उमरेड जिल्हा आणि बुटीबोरी प्रखंडचे बजरंग दल, दुर्गा वाहिनी, मातृशक्ती या सर्व आयामांचे कार्यकर्ते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद व बुटीबोरी शहरातील राष्ट्रभक्त नागरिकांनी अखंड भारत दिवसाचा संकल्प घेतला. दहीहंडी स्पर्धेत इरा इंटरनॅशनल स्कूल यांनी प्रथम क्रमांक आणि स्वर्गीय पुरुषोत्तम खापर्डे शाळा सातगाव यांनी दुसरा क्रमांक पटकावला. या विजेता विद्यार्थी गोविंदा पथकांना संकेत ज्वेलर्स बुटीबोरी यांच्याकडून 11,001 प्रथम पारितोषिक आणि ओम शिव मंदिर चॅरिटेबल ट्रस्ट बुटीबोरी कडून 5001 द्वितीय पारितोषिक देण्यात आले. तसेच या दहीहंडी स्पर्धेत सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांना विश्व हिंदू परिषद बुटीबोरी प्रखंडद्वारे प्रशस्तीपत्र देण्यात आले. CT India News साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.